नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर लवकर जॉईन व्हा. जो आपला पुढचा जो पार्ट आहे लेक्चरचा तो रिमेनिंग पार्ट आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, लाईव्हमध्ये लवकर जॉईन व्हा सर्वजण. आपलं लेक्चर जे आहे ते लगेच स्टार्ट होईल. तर आधीचे जेवढेही पार्ट झालेले आहेत, तर हा जो ॲक्ट आहे तो आपण स्लोली कंप्लीट घेत आहोत, जो बेअर ॲक्ट दिलेला आहे त्यानुसारच. ठीक आहे, आता नवी मुंबई महानगरपालिका जे असिस्टंट कमिशनरसाठी ज्या एक्झामचा ज्या ॲक्ट आहेत त्यामधील टोटल तुम्हाला आठ ॲक्ट असतील आणि काही योजना आणि डिझास्टर मॅनेजमेंटचा तुम्हाला पार्ट आहे. ओके, तर तो तुम्हाला एक एक जो आहे तो पार्ट करायचा आहे. हा जो ॲक्ट आहे तो तुम्हाला फ्री सेशनमध्ये ॲक्ट तुम्हाला मिळेल आणि जो अदर पूर्ण कंप्लीट जो सिलेबस आहे तो आपला पेड बॅचेसमध्ये होणार आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण काय बघितलेलं त्याचे एकदा रिव्हिजन करूया. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील अधिनियम कधीचा आहे? नाईन्टीन सेव्हन्टी नाईनचा आहे. त्याच्यानंतर कायदा अंमलात कधी आला? बारा बारा जुलै जो आहे एकतीस जुलै दोन हजार आठला त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे आणि नाईन्टीन सेव्हन्टी नाईनला म्हणजे बारा सप्टेंबर जो आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आता संक्षिप्त नाव आणि प्रारंभचा जो पार्ट आहे तो बघूया आपण. काय झालं सर, आवाज येतो? ओके सर, हे ओके बारा जुलै जे आहे नाईन्टीन सेव्हन्टी नाईन, सॉरी माझ्याकडून बोलताना मिस्टेक झालं आहे, नाईन्टीन सेव्हन्टी नाईनला जो आहे तो ॲक्ट आपला काय झालेला आहे, अंमलात आलेला आहे आणि बारा ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदमध्ये परत चेंजेस करण्यात आले आणि सुधारणा ज्या कधी आहेत त्या दोन हजार आठमध्ये आहेत. ठीक आहे, तेवढा पार्ट आपण बघितले. आता याच्यामध्ये जे टोटल ॲक्ट आहेत ते किती कलमं आहेत, सॉरी तीस कलमे आहेत आणि आठ प्रकरणं असणार आहेत. तर त्यातील एक एक आपण पार्ट बघितलेला आहे. त्याच्या आधी शिक्षा, प्रयुक्ती याची एकदा रिव्हिजन करूया. अन्वयार्थमध्ये काय आहेत, डेफिनेशन्स जे आहेत तो पार्ट बघितलेला डेफिनेशन्सचा. Then प्रयुक्ती, प्रयुक्तीमध्ये कायदा काय होता, कोणाला लागू, अखिल भारतीय सेवा कोणाला लागू नाही, तर कोणाला लागू नाही आहे, ऑल इंडिया सर्व्हिसेसला नाही आहे, मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न त्यांना लागू नाही आहे, अजून कोणाला लष्कर मार्शल लॉ त्यांना लागू नाही आहे. ठीक आहे, तर अशा स्टुडंट अशा जे आहेत शासकीय कर्मचारी त्यांना हा कायदा लागू नाहीये. निलंबन कोण करतं, पदावरून कोण दूर करतं बघितलेलं आपण. राज्यपाल जे आहे ते काय करतात, पदावरून दूर करण्याचं काम करतात. राज्यपाल किंवा त्यांनी निवडलेला जो व्यक्ती असेल, विशेष प्राधिकारी त्याला नाव देण्यात आलेलं आहे, असा जो कर्मचारी असेल तो काय करेल, निलंबनाचं काम करेल. सस्पेन्शन ही शिक्षा आहे का आपण बघितलेलं, तर सस्पेन्शन ही शिक्षा नाहीये. त्याच्या पुढचा जो पार्ट आहे तो आपण बघणार आहोत. आता शिक्षामध्ये काय बघितलेलं, कलम पाच मध्ये काय आहेत शिक्षा, कोणत्या प्रकारच्या शिक्षा आहेत, दोन आहेत, किरकोळ शिक्षा आणि जबर शिक्षा. किरकोळला आपण काय वर्ड लक्षात ठेवायचं सांगितलेलं की अशा शिक्षा ज्या काय आहेत वेतना आधारित आहेत, म्हणजे वेतन रोखून ठेवणे, वेतनात कपात करणे, संपूर्ण आर्थिक जर नुकसान झालं असेल तर ती कपात करणं, हे कशा प्रकारची शिक्षा असेल, किरकोळ शिक्षा. आणि जबर शिक्षा म्हणजे सक्तीची सेवानिवृत्ती, पदावनत करणे आणि जो खालच्या दर्जाच्या श्रेणीमध्ये काय करणं, त्या शासकीय कर्मचाऱ्याला पदावरती आणणे, याला आपण काय म्हणतो, जबर शिक्षा म्हणतो. त्यानंतर शिस्तभंग विषयक प्राधिकारी बद्दल काय बघितलेलं, कलम सहा आठवतंय का? शिस्तभंग विषयक प्राधिकारी काय काम करतं की एखादी गोष्ट आहे शिस्तभंग झालेला आहे तर त्या रिलेटेड म्हणजे गैरवर्तणुकीचं काम केलं असेल तर तेव्हा शिस्तभंग विषयक प्राधिकारीची निवड केली जाते. याची निवड पण कोण करतं, राज्यपाल करतं. राज्यपालांनी जर शिस्तभंग विषयक प्राधिकारीची निवड केली असेल तर तो काय करतो, चौकशी समितीसाठी कार्य करत असतो. ठीक आहे. आणि जर चौकशी समितीचा जर अधिकारी वेगळा असेल तर मग काय करेल, तो त्याला अहवाल देईल, कारणे देईल. ठीक आहे. आता कार्यवाही सुरू करणारा प्राधिकारी कोण असतो, हा कोण असतो आपण बघितलेलं इथे शिस्तभंग विषयक प्राधिकारी हा का असतो, कार्यवाही सुरू करणारा शिस्तभंग विषयक जो प्राधिकारी असेल तो काय करतो, कार्यवाही सुरू करतो. ठीक आहे. अजून एक वर्ड काय बघितलेलं आपण, अभिवेदन बघितलेलं. ठीक आहे. आतापर्यंत एवढा पार्ट बघितलेला आहे. जबर शिक्षा करण्याबाबतची कार्यपद्धती कधी केली जाते, जबर शिक्षा जेव्हा सक्तीची सेवानिवृत्ती केली जाते. सक्तीची सेवानिवृत्ती कधी केली जाते आणि कोण कोणाला केली जाते, जर गट क आणि ड चे अधिकारी असतील आणि त्यांनी जर गैरवर्तणुकीचं काम केलं असेल तर जबर शिक्षा त्यांना केली जाते. ठीक आहे. आर्थिक नुकसान, लाचलुचपत म्हणजे जर भ्रष्टाचार केला असेल, करप्शन असेल तर काय केलं जातं, जबर शिक्षा केली जाते. एवढा आपण पार्ट कलम आठ मध्ये बघितलेलं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अजून काय लक्षात ठेवा, लेखी नमूद करून देणं गरजेचं आहे. नियम पाच विचारलं तर नियम पाच म्हणजे काय आहे, शिक्षेचं कलम आहे. ठीक आहे. त्यानंतर चौकशी अहवालावरील कार्यवाही. आता कोण करतं चौकशी अहवालावरील कार्यवाही, राज्यपाल किंवा त्यांनी निवडलेला विशेष प्राधिकारी काय करत असतात, शिस्तभंग विषयक प्राधिकारीची निवड करतात. जर शिस्तभंग विषयक प्राधिकारी हाच कोण असेल, चौकशी अहवाल करणारा कार्यकारी पदावरती जर असेल तर तो काय करेल, या पदाची कार्यवाही करेल. मग हा कोण असेल, शिस्तभंग विषयक कार्य पद प्राधिकारी असणार आहे. एवढा पार्ट आपण बघितले. नेक्स्ट जो पार्ट होता कलम दहा पासून आज आपण बघणार आहोत. काही आर्टिकल्स जेवढे होतील तेवढा पार्ट बघू आणि जो रिमेनिंग पार्ट असेल तो पुढच्या लेक्चरमध्ये होईल. आता किरकोळ शिक्षा देण्याबाबतची कार्यपद्धती इथपर्यंत काय बघितलेलं की जो प्राधिकारी निवड करेल, कोण निवड करणार आहे, आता काय करणार आहे, मी एखादा गुन्हा केलेला आहे तर माझ्यावरती काय बसेल, चौकशी कमिटी बसेल. तर ही कशी असेल, शिस्तभंगविषयक प्राधिकारी कमिटी असेल. ठीक आहे, ही कमिटी आणि चौकशी कमिटी ही काय असेल, सपोज वेगवेगळी असेल तर तर काय केलं जाणार आहे, ती त्याची कारणं काय करेल, आदेश नमूद करून देईल. आणि जर ह्यांनी चौकशी अहवाल क-, कमिटीने जे दिलेले आदेश आहेत ते त्यांना योग्य वाटले नाहीत तर ते काय करेल, त्याची कारणे नमूद करून देईल कोणाला, शिस्तभंगविषयक प्राधिकारीला. तर अशा प्रकारे हा जो पॉईंट आहे तो पुढे लक्षात ठेवायचा आहे. जेव्हा कलम दहाचं तुम्ही पार्ट कराल तेव्हा तुम्हाला अजून आयडिया येईल. ठीक आहे, आता नेक्स्ट जो आपण पुढचा पार्ट आहे तिथे जाऊया. आता ह्याची जी बॅच आहे आपली नवी मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनरचे, तर याची जी फाउंडेशन बॅच आहे त्याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन्ही पार्ट असतील. तर जी कंप्लीट बॅच जी आहे ती तुम्हाला चार हजार नऊशे नव्याण्णवमध्ये मिळेल. ही बॅच आहे ती एक फेबपासून आपली स्टार्ट झालेली आहे. तर यामध्ये आपण ॲक्ट कम्प्लिटली डिटेलमध्ये घेत आहोत. वीकली तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील आणि जे प्रिव्हियसली क्वेश्चन झालेले आहेत त्याची प्रॅक्टिससुद्धा करून घेतली जाईल. तर अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण जे पेपरचा ॲनालिसिस करणार आहोत आणि पेपर प्रॅक्टिससुद्धा करणार आहोत. तर या रिलेटेड मराठी जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे, जसे की मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि गणिताचा पार्ट नाही तुम्हाला रिझनिंग ॲप्टिट्यूडचा पार्ट आहे, बुद्धिमत्ताचा पार्ट आहे आणि then आहे जी एस, याचा कंप्लीट सिलेबस जो आहे तो करून घेतला जाईल. आणि जे प्लस ॲक्ट आहेत, आता ही जी बॅच आहे ही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असेल आणि जो ॲक्टचा पार्ट आहे तो लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असं बोथ लँग्वेजमध्ये आहे, बायलिंग्वलमध्ये असेल आणि plus live plus recorded both सेशनमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, तर या रिलेटेड तुम्हाला पी डी एफ ज्या नोट्स आहेत त्या सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील. कालच्या लेक्चरची जी पी डी एफ आहे ती सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे टेलिग्राम चॅनलवरती. ठीक आहे, तर ती जाऊन तुम्ही चेक करू शकता. या रिलेटेड काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one six one six one. Okay, आणि जे आपली फक्त जे कॅन्डिडेट्स आहेत की ज्यांना फक्त ॲक्टचे बॅच हवी आहे तर त्यांच्यासाठी ही बॅच डिझाईन करण्यात आलेली आहे जी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल. लाईव्ह सेशनमध्ये तुम्ही directly on the spot questions विचारू शकता. ठीक आहे, तर या रिलेटेड या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जे साठ प्रश्न आहेत, सर्वात मेजर जो पार्ट आहे तुमचा नॉन टेक्निकलचा एकशे वीस गुणांचा, तर याची तयारी करून घेतली जाईल. ठीक आहे, पी वाय क्यू पण घ्या मॅम यावरचे. येस अंजली मॅम, आपण पूर्ण ट्राय करू की प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन्स घेऊ, जो दोन हजार पंधरा आणि आधीचा जो एक पेपर होता तो घेण्याचा पूर्णपणे प्रयत्न आपण करूया. ठीक आहे, तर हे जे लेक्चर्स आहेत ही बॅच आपली स्टार्ट झालेली आहे. बॅचमध्ये कम्प्लीट सर्व डिटेलमध्ये घेतलं जात आहे. ओके, तर इथपर्यंत जो पार्ट झालेला आहे कालच्या लेक्चरमध्ये पाठीमागचे लाईव्ह सेशन्स बघितले नसतील तर ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. ओके, आता नेक्स्ट जो पार्ट आहे किरकोळ शिक्षा देण्याबाबतची कार्यपद्धती, इथपर्यंत आपण आता बघणार होतो. नऊ पर्यंत आर्टिकल्स आपले झालेले. आता किरकोळ शिक्षा कशा पद्धतीने केली जाईल, किरकोळसाठी काय लक्षात ठेवायचं होतं की वेतन आधारित शिक्षा ज्या आहेत, म्हणजे वेतनामध्ये कोणत्या कोणत्या शिक्षा येतील, वेतन रोखणे, वेतनात कपात करणे. त्याच्यानंतर अजून कोणता पार्ट होता की सपोज एखादा कर्मचारी आहे, एखादा गव्हर्नमेंट सर्वंट आहे, त्यांनी काय केलं, आर्थिक नुकसान जास्त पद्धतीने केलेलं आहे, तर तेव्हा काय केलं जाईल, त्याच्यावरती त्याच्या पगारातून पूर्णपणे कपात केली जाईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने किरकोळ जी शिक्षा आहे ती देण्यात येते. तर या शिक्षांमध्ये काय केलं जाईल, ज्या कोणी जे कर्मचारी आहेत त्यांनी गैरवर्तणूक केली असेल आणि किंवा गैरवर्तणूक करण्याचं योजिले असेल तर तेव्हा त्यांनी काय करायचं आहे, लेखी नमूद करून द्यायचं आहे. पण आता हे लेखी कोणाला नमूद करून देण्याचं आहे, अभिवेदन करण्याची इच्छा असेल असे अभिवेदन करून वाजवी संधी देणे. वाजवी संधी देणे म्हणजे काय, अभिवेदन म्हणजे काय बघितलेलं, अभिवेदनचा अर्थ आठवतोय का कोणाला, अभिवेदन म्हणजे काय, अभिवेदनचं मिनिंग आठवतंय का? अभिवेदन काल सुद्धा आपण अभिवेदन हा पार्ट बघितलेला. अभिवेदनचा अर्थ माहित आहे का? अभिवेदन म्हणजे असे कर्मचारी जे कसे आहेत, सरकारी कर्मचारी आहेत, ठीक आहे, आणि जे आपले वरिष्ठ अधिकारी आहेत तर त्यांना आपण काय करतो, लेखी नमूद करून देतो. वरिष्ठ अधिकारी त्यांना लेखी नमूद करून देतो, त्याला अभिवेदन असं म्हटलं जातं. ठीक आहे, अभिवेदन कशाला म्हटलं जातं, जे वरिष्ठ कर्मचारी असतील त्यांना जो पार्ट आपण लेखी नमूद करून देऊ. म्हणजे एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यांनी काय केलेलं आहे, गैरवर्तनाचं काम केलं असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय करून देईल, लेखी नमूद करून देतील. ही किरकोळ शिक्षा देण्याबाबतची कार्यपद्धती अशा पद्धतीने असेल. मग त्यामध्ये काय देण्यात आलेलं आहे, अजून तरतुदी कशा आहेत की एखादा कर्मचारी आहे त्याची वेतन कपात रोखून ठेवलेली आहे, पण किती वर्षासाठी, मोर दॅन आता तीन वर्ष झाले त्याची वेतनामध्ये कपात केली जात आहे. ठीक आहे, एक मिनिट. वरिष्ठ कर्मचारी आहेत त्यांनी काय केले, वेतनात कपात केले, तीन वर्षापेक्षा जास्त वेतन कपात केली जात आहे, वेतन रोखून ठेवलं जात आहे, तर ते जे वरिष्ठ अधिकारी असतील किंवा शिस्तभंग विषयक प्राधिकारी असतील त्यांना याबद्दल काय केलं जाईल, सांगितलं जातं. तर इथे पॉइंट बघा, पोट नियम एकचा जो पॉइंट दिलेला आहे, सगळ्यात पहिल्यांदा काय केलं जाईल, वरिष्ठ कर्म अधिकारी जे आहेत म्हणजे अभिवेदन आहे त्यांना लेखी नमूद करून द्यायचं आहे किरकोळ. दहा कलम मध्ये तुम्ही हे लक्षात ठेवू शकता, किरकोळ कार्यपद्धती कशा प्रकारे, ती कशा रिलेटेड असते, वेतना रिलेटेड असते. हा पार्ट आपण स्टार्टिंगलाच बघितलेला.
मग त्यानंतर त्याची काय होईल, चौकशी बसेल. ठीक आहे, तिसरा पॉईंट तुम्ही हा लक्षात ठेवाल, चौकशी हा कीवर्ड लक्षात ठेवाल. फोर्थ मध्ये जो पोट कलम दोन आहे, आता पोट सेकंड जे नियम आहे पोट नियम एक मध्ये काय दिलेलं आहे याच्यामध्ये काय लक्षात ठेवाल, तीन वर्षापेक्षा अधिक असेल एवढ्या कालावधीकरता वेतनवाढ रोखून ठेवण्याचे प्रस्तावित केले असेल. आता ही जी लँग्वेज आहे कायद्याची थोडीशी किचकट आहे, तर त्यामुळे आपण त्याच्यामधील इम्पॉर्टंट जो पार्ट आहे तो व्यवस्थित सांगत आहोत. आता तीन वर्षापेक्षा अधिक असेल म्हणजे तीन वर्ष सलग तीन वर्ष काय केले आहे, एखाद्या शासकीय कर्मचारीची गैरवर्तणुकीमुळे काय केली आहे, कपात केलेली आहे, तर मग त्यापुढे त्याचं निवृत्ती वेतन जे आहे त्यामध्ये त्याचं काय करणार आहे, फरक पडणार आहे. तर अशा वेळेस काय केलं जातं, अशा वेळेस ही जी वेतनवाढ रोखली आहे किंवा त्याच्याबद्दल काही चौकशी आहे तर ती चौकशी समिती बसवण्यात येते. मग चौकशी समितीचा अधिकारी कोण असतो, शिस्तभंग विषयक प्राधिकारी असतो. हे आपण पाठीमागच्या कलमात बघितलेलं आहे. मग तो याच्यावरती काय करेल, चौकशी करेल आणि त्यानुसार निर्देश देईल. ठीक आहे, तर यामधील एवढा पार्ट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, बॅच रिलेटेड काही तुम्हाला डाऊट असेल तर या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट जो आहे कर्मचाऱ्यास आदेश कळवणे. ठीक आहे, आता कलम अकरा काय आहे, दहा पर्यंत कलम बघून झाले. कलम अकरा जे आहे कर्मचाऱ्यास आदेश कळवणे, शिस्तभंगविषयक प्राधिकरणाने दिलेले आदेश शासकीय कर्मचाऱ्याला कळवण्यात येतील. आता आदेश कोण देईल, शिस्त कर्मचारी आहे त्याला आदेश कोण देईल, शिस्तभंगविषयक प्राधिकारी. कलम अकरा मध्ये काही लक्षात ठेवाल की शिस्तभंगविषयक प्राधिकारी हा सगळ्यात प्रमुख असेल. हम्म नावावरून पण इझिली समजतं. शिस्तभंगविषयक प्राधिकारी जो आहे तो काय करेल, कर्मचाऱ्याला आदेश कळवेल. ठीक आहे, मग हे शिस्तभंगविषयक प्राधिकारी जर वेगळे असतील, चौकशी, आता शिस्तभंगविषयक प्राधिकारी अजून काय लक्षात ठेवाल, चौकशी अहवाल देणारे <coughs> अधिकारी, हे दोन्ही सुद्धा एकच असतील तर काय केलं जाईल इथे, दोघं एकच असतील तर हे जो आदेश आहे तो कोणा कर्मचारी जे असतील ते शिस्तभंगविषयक प्राधिकारीला आदेश कळवतील. आणि जर दोन्ही वेगवेगळे असतील तर शिस्तभंगविषयक प्राधिकारी कोणाला आदेश कळवेल, चौकशी समितीला. चौकशी समितीचा जो प्राधिकारी असेल त्याला काय करेल, तो अहवाल पाठवेल.
ठीक आहे. चौकशी समितीचा जो प्राधिकारी असेल त्याला अहवाल पाठवेल शिस्तभंग विषयक प्राधिकारी. आता शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यांनी एखादा अहवाल चौकशी समितीच्या प्राधिकारीला पाठवला आणि हा जो आदेश आहे तो चौकशी समितीच्या प्राधिकारीला पटला नाही की ही जी तुम्ही कारणं दिलेली आहेत किंवा हा जो आदेश तुम्ही दिलेला आहे मला योग्य वाटत नाही, तर चौकशी समितीचा प्राधिकारी काय करेल, याची जी कारणे आहेत ती शिस्तभंग विषयक प्राधिकारीला कळवेल. ठीक आहे, याची जी कारणे आहेत हा याला समजवेल की अशा अशा कारणामुळे आम्ही तुमचा जो अहवाल आहे तो फेटाळत आहोत, तर याची कारणे तो त्याला नमूद करून देईल. अशा प्रकारे तुम्हाला हा जो पार्ट आहे तो लक्षात ठेवायचा आहे. आता कर्मचाऱ्यास आदेश कळवताना कशा प्रकारे आदेश कळवला जाईल, तर कोणत्या कोणत्या प्रती त्याला दिल्या जातील यावरती जर प्रश्न विचारला तर तुम्हाला तो सांगता आला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं मेन्शन करू शकता, मी कमेंट्स प्रत्येकाचे वाचत आहे. ओके, आता यामध्ये बघा, एक स्वतः चौकशी प्राधिकरण असेल आणि नसेल तर त्या बाबतीत चौकशी प्राधिकरणाने दिलेल्या अहवालाची एक प्रत, म्हणजे हा जो अहवाल पाठवलाय त्याची एक प्रत, आणि शिस्तभंग विषयक प्राधिकरण जेथे चौकशी प्राधिकरणाच्या निष्कर्षाशी सहमत नसेल त्याची कारणे, म्हणजे जे आपण स्टार्टिंगलाच बोललो की हा काय करेल, ह्याला अहवाल देईल, पहिलं झाली प्रत, दुसरा जर याचा अहवाल त्याला पडला नाही तर तो त्याला कारणे देईल, त्याची दुसरी प्रत झाली. आणि तिसरं जे आहे, आता आपला जो जॉब आहे तो कशा अंतर्गत आहे, स्टेट सर्व्हिसेस अंतर्गत आहे, एस पी एस सी अंतर्गत आहे आपला. ठीक आहे, जसं की यू पी एस सी आहे आणि स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे. आता स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोग, लोकसेवा आयोग आहे आपला. ठीक आहे, आता मग महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोग काय करेल की त्यांचा जो निर्णय आहे त्याची प्रत सुद्धा काय केली जाईल, पाठवली जाईल. मग त्यासोबतच जो आयोगाचा सल्ला असेल, आयोग म्हणजे काय लक्षात ठेवायचं, डेफिनेशन मध्ये आपण बघितलेलं महाराष्ट्र राज्य शासन आणि त्यानंतर शासन राज्य असेल तिथे महाराष्ट्र राज्य शासन आयोग असेल तिथे महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग असेल. ठीक आहे, पीडीएफ आहे का मॅम? येस, पीडीएफ जी आहे ती टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेली आहे इन्फिनिटी स्पर्धाच्या, जी कालच पीडीएफ याची सुद्धा अपलोड केलेली आहे. ठीक आहे, यामध्ये जे नोट्स आहेत मायक्रोवाला जे आपण आता लिहितो ते तुम्ही रिटर्न मध्ये लिहू शकता. ठीक आहे, नेक्स्ट जो पार्ट आहे, आता हा जो काय आहे आयोगाचा जो सल्ला आहे तो कशाला केला जाईल त्याची एक प्रत आणि शिस्तभंग विषयक प्राधिकरण जिथे आयोगाचा सल्ला स्वीकारला नसेल आणि सपोज आयोगाने दिलेला सल्ला जर स्वीकारला नसेल तर कारणांची प्रत, अशा प्रकारच्या तीन प्रती ज्या आहेत त्या सादर केल्या जातात. आता प्रत्येक वेळेस सपोज शिस्तभंग विषयक प्राधिकरणाने चौकशी अहवालाला समिती प्राधिकरणाने मान्य केलं तर मंजूर केल्याचा अहवाल तिथे पाठवला जाईल आणि मंजूर नाही केला तर कारणांचा अहवाल पाठवला जाईल. पण मॅन्डेटरी काय आहे, एक तर तुमची प्रत जी पॉझिटिव्ह वाली असेल ती तरी पाठवायची आणि जर निगेटिव्ह वेनी जर असेल रिझल्ट तर कारणांचा प्र-, कारणे जी आहेत त्याची प्रत पाठवली जाईल. तर अशा प्रकारे ज्या तीन प्रती आहेत त्या पाठवणं गरजेचं आहे. ठीक आहे, एवढा पॉइंट क्लिअर आहे का?
आयोगाचा जो सल्ला आहे कर्मचाऱ्यास आदेश कळवताना शिस्तभंग विषयक प्राधिकारी, चौकशी समितीचा अहवाल त्याची प्रत, आणि तिसरं जे आहे आयोगाचा सल्ला त्याची प्रत. ठीक आहे, हे दोन्ही जर एकच असतील तर एकच पाठवलं जाईल. कलम अकरा जो आहे, आता कलम बारा मध्ये काय आहे? एकत्रित कार्यवाही. एकत्रित कार्यवाही कशा पद्धतीने केली म्हणजे एकत्रितरित्या कार्यवाही कशा रीतीने केली जाईल. आता एखादा कर्मचारी आहे, ठीक आहे, आणि त्याच्यासोबत त्याचा पार्टनर शासकीय गव्हर्नमेंट सर्वंट आहे, तर या दोघांनी मिळून एखादा गुन्हा केला, ठीक आहे, दोघांनी मिळून एखादा करप्शन केला, तर त्या करप्शनमध्ये दोन व्यक्ती सामील आहेत. ठीक आहे, हा एक आहे, हा एक आहे. ठीक आहे, आता या दोन व्यक्तींनी केलेला गुन्हा जो आहे तर यांना शिक्षा कोण देईल? परत कोण देईल? शिस्तभंग विषयक प्राधिकारी असेल, कमिटी मेंबर असतात तिथे. ठीक आहे, मग हे प्राधिकारी काय करतील? यांना शिक्षा देतील. ठीक आहे, पण असे जे कर्मचारी आहेत शिस्तभंग विषयक प्राधिकारी यांची निवड कोण करेल? राज्यपाल करतील किंवा कोण करेल? राज्यपालांनी निवडलेला विशेष अधिकारी. त्यामुळे मेन स्टार पॉइंट काय आहे? हा आहे. ठीक आहे, दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्तींनी एखादा गुन्हा केला तर त्यांना शिक्षा कोण देईल? राज्यपाल किंवा त्यांनी निवडलेला विशेष अधिकारी. त्यांनी निवडलेला विशेष अधिकारी कोण असतो? शिस्तभंग विषयक प्राधिकारी असतो. ठीक आहे, मग यांची यांना शिक्षा कोण देण्याचं काम करणार आहेत? राज्यपाल किंवा जो ऑर ऑप्शन आहे तो पार्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशा शासकीय कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याची शिक्षा देण्यास सक्षम असलेली प्राधिकरणे वेगवेगळी असतील तर आता काय केलं जाईल? आता जसं की दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती आहेत, त्यांनी केलेला गुन्हा आहे, ठीक आहे, आता यांचा जो गुन्हा आहे त्याला कोण करेल? राज्यपाल शिक्षा देतील किंवा त्यांनी निवडलेला विशेष प्राधिकारी म्हणजेच शिस्तभंग विषयक प्राधिकारी असतील, हे त्यांना शिक्षा देतील. परंतु आता वेगवेगळ्या ठिकाणी कार्य केलेलं आहे किंवा शिक्षा सक्षम असलेली प्राधिकरणे वेगवेगळी असतील. म्हणजे आता हे ऑफिसर एक तहसीलदार आहे आणि सपोज एक जो आहे वेगळ्या महसूल खात्यातला पोलीस डिपार्टमेंट मधला आहे सपोज. आता यांची प्राधिकरणं पण वेगवेगळी आहेत, तर यांना जो शिक्षा देणारा अधिकारी असेल तो कोण असेल? सर्वोच्च पदावरील जो असेल तो काय केला जाईल? इथे निवडला जाईल. सर्वोच्च असणारे प्राधिकरण आणि इतर प्राधिकरणाच्या संमतीने एकत्रित कार्यवाही करून शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्याचा आदेश देऊ शकतात. मग कशा पद्धतीने आदेश दिला जाईल? जर काय असेल दोन किंवा दोन पेक्षा जास्त व्यक्ती असतील आणि वेगवेगळ्या प्राधिकरणाचे असतील तर त्यातील जे सर्वोच्च प्राधिकरण आहे त्यांच्याद्वारे हे शिस्तभंगाचे आदेश दिले जातील. मग यांच्यातील अशा वेळेस काय केलं जाईल? अशा वेळेस काय केलं जाईल? जे सर्वोच्च पदावरील आहे सर्वोच्च पदावरील जो प्राधिकारी असेल तो काय करेल? शिस्तभंगविषयक कार्यवाही करेल. ठीक आहे, इथपर्यंत पॉइंट क्लिअर आहेत का? एकत्रित कार्यवाही करून शिस्तभंगविषयक कार्यवाही करण्यात आलेला, मग एकत्रित जेवढेही गुन्हे आहेत, वेगवेगळे जरी प्राधिकरण असेल, सपोज एखादा महसूल डिपार्टमेंटमध्ये सपोज एखादा तहसीलदार आहे त्यांच्यासोबत गुन्हा केला एखाद्या पोलीस डिपार्टमेंटमधल्या पी एस आय यांनी केला सपोज, तर हे दोघांचे वेगवेगळे प्राधिकरण आहे. आता त्यांच्यातील जे सर्वोच्च प्राधिकरण असेल त्यांच्याद्वारे आदेश केले जातील. आता सर्वोच्च प्राधिकरण ठरवेल कोण, तर ही जी कमिटी असेल त्यावरती चौकशी बसली असेल ती कमिटी ठर ठरवेल त्यातील सर्वोच्च प्राधिकरण आणि त्यांच्याद्वारे जे आदेश दिले जातील त्या शिक्षा त्या दोन व्यक्तींना होतील. शिक्षा देण्याचं काम कोण करेल? राज्यपाल किंवा त्यांनी निवडलेली जी व्यक्ती आहे ती यावरती शिक्षा देईल. ठीक आहे, एवढा पॉईंट क्लिअर आहे. आता इथपर्यंत आपण बघूया. आणि जे पुढचे जे आर्टिकल्स आहेत दोन, विवक्षित प्रकरणामध्ये विशेष कार्यपद्धती आणि त्या पुढील जे अपिलांचा का आहेत कलम, ती अपिलांची जी कलम आहे ती पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. पूर्ण जी पी डी एफ आहे ती वन टू वन आपण घेत आहोत, त्यामुळे पी डी एफ जे लेक्चर्स आहेत ते स्लो लेक्चर्स आपल्या यूट्यूबमध्ये चालले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही जे आत्तापर्यंत जेवढंही झालेला पार्ट आहे त्याची रिव्हिजन करू शकता. जो पण रिमेनिंग पार्ट आले आहे तो आपण पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये बघूया. ठीक आहे, इथपर्यंत आपला जो पार्ट आहे एकत्रित कार्यवाही, त्यामध्ये कोणते कोणते चेंजेस झालेले आहेत तो पार्ट पुढे बघूया. यामध्ये अजून काही डाऊट आहे का तर तुम्ही विचारू शकता, मी कमेंट बघते. बुक कोणती, तर प्रदीप सर या रिलेटेड जे बुक आहे तर जे बेअर ॲक्ट ऑलरेडी जे आहेत गव्हर्नमेंट ॲक्ट आहेत तेच आपण घेत आहोत आणि त्याचे जे नोट्स आहेत मायक्रो नोट्स जे आहेत त्या आपण लेक्चर्समध्ये जे आहेत पी डी एफ प्रोव्हाइड करत आहोत ज्या पेडमध्ये आहेत. आणि जे फ्री सेशन्स आपले होत आहेत त्यामध्ये आपण प्रॉपर पी डी एफ घेतोय आणि जे एक्सप्लेनेशन आहे ते सुद्धा करत आहोत. ठीक आहे, तर तुम्ही जर प्रॉपर ऑथेंटिक सोर्स वापरत असाल तर क्वेश्चन तुमचे कुठून कंडक्ट होणार आहे तर ॲक्टमधूनच होणार आहे. तर जरी तुम्ही कोणते बुकचे रेफरन्स रीड करताय तर त्यामध्ये तुमचा जो पार्ट आहे तो कोणता स्किप होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यामुळे तुमच्या जसा ॲक्ट पूर्ण एकदा नजरेखालून जाईल आणि त्यानंतर तुम्ही नोट्स काढताय तर तुमचा जो रिझल्ट आहे ते येण्याचे चान्सेस सुद्धा जास्त आहे. मॅडम माझ्याकडे डिग्री सर्टिफिकेट नाही पण मार्कशीट आहे, तर फॉर्म भर भरला तर चालेल का? ओके दीप सर, तुमच्याकडे तुमचं डिग्री कंप्लीट आहे का? तुमचं जर डिग्री कंप्लीट असेल बुक नाही आहे का? येस प्रदीप सर, बुक नाही आहे याचा. जे ॲक्ट आहेत प्रॉपर बेअर ॲक्टचे ऑथेंटिक ते आहेत आणि प्लस नोट्स आहेत त्याच्या. ओके दीप सर, जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल, तुमचं डिग्री सर्टिफिकेट आलं नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. ओके, येस, बुक नाही आहे, जे ऑथेंटिक ॲक्ट आहेत आपले गव्हर्नमेंटचे ॲक्ट आहेत तेच डिटेल घेत आहोत आपण. जे त्यांनी सिलेबसमध्ये दिलेले आहेत, आठ ॲक्ट जो सिलेबसमध्ये दिलाय तोच ॲक्ट घेतो आणि प्रॉपर व्यवस्थित आपण ते ॲक्ट घेत आहोत. त्यातले पॉईंट स्किप करत नाही आहोत, कारण की कोणता तरी पॉईंट तुम्ही स्किप केला आणि मग तुम्ही पेपरला जाल, कारण की जागा आहेत पाच, टोटल पाच जागा आहेत, तर यामध्ये कॉम्पिटिशन पण खूप तेवढंच आहे स्ट्रॉंग. तर तुम्ही प्रॉपर रेफरन्स वापरत असाल तर तुमचा आउटपुट पण तेवढाच वेनी येईल. कोणतं तरी छोटंसं बुक रीड करून पेपरला जाताना त्यातून जे आउटपुट आहे ते कमी प्रमाणामध्ये नको यायला. प्रॉपर तुम्ही ॲक्ट थ्रू जात असाल तर तुमचं जे रिव्हिजन आहे ती पण ॲट the end नंतर चांगली होणार आहे. ठीक आहे. नमस्ते मॅम, एक्झामची लास्ट डेट कोणती आहे आणि मॅम एक्झाम साधारण कधी होऊ शकते, ते ॲक्ट कुठे भेटतील मॅम? ओके, याची जी पी डी एफ आहे ती ग्रुपवरती सुद्धा टाकलेली आहे प्रदीप सर टेलिग्राम चॅनलवरती. ओके, वैशाली मॅम म्हणतात येस, एक्झामची एक्झाम फॉर्मची जी लास्ट डेट आहे ती एकोणीस फेब्रुवारी आहे. एकोणीस फेब्रुवारीपासून थर्टी डेजचा मिनिमम टाईम पिरियड पकडायचा, म्हणजे ट्वेंटी फेबपासून जरी आपण पकडतोय, ट्वेंटी मार्च आहे, ठीक आहे. त्यानंतर फोर्टी फाईव्ह टू थर्टी डेजचा असतो, पण आपण मिनिमम एकदम थर्टी डेजचा टाईम ड्युरेशन पकडलं तर तुमची जी एक्झाम आहे ती एप्रिल एंडला किंवा एप्रिलच्या फर्स्ट वीक आपण पकडू शकतो. ठीक आहे. कमी जर प्रॉपर वेनी नवी मुंबई महानगरपालिका एक्झामसाठी एकदम रेडी असेल तर एप्रिलच्या मिडल मिडमध्ये लव जास्तीत जास्त येण्याचे चान्सेस आहेत. येस, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती ॲड कधी येणार आहेत ma'am? Yes, C D P ओच्या ज्या आहेत आणि I C D एसच्या ज्या एक्झाम्स आहेत तर नवी मुंबई महानगरपालिकेने रिक्त वॅकन्सीज आहेत याचा त्यांनी आकृतीबंध तर दिलेला आहे, परंतु त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट अजून नाही आहे. तर ही जी पंच जिल्हा परिषदेची जेव्हा आपण आचारसंहिता एंड होते त्यानंतर रिक्रुटमेंट येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत, तर आपण त्यावरती होप ठेवूया की त्यानंतर रिक्रुटमेंट येतील. ठीक आहे, thank you so much Vaishali ma'am. Okay, तर आपण हे सेशन एंड करूया आजचं. उद्याचं जे सेशन आहे त्यामध्ये पुढे कंटिन्यू करू आणि जे ॲक्ट आहेत जेवढं घेता येईल त्याचा पूर्णपणे प्रयत्न करूया. ठीक आहे, thank you.